पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण सगळ्यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही आपल्या पुढे आलो त्या त्यावेळेस आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. अनेक लोकांना इथं अभंगराव सर म्हणले तसं आमचे रमेश कांबळे असतील, साठे असतील, त्यानंतर आमचं प्रचंडे आपलं काय सुधाकर प्रचंडे असेल, नेत्राव असतील, या सगळ्यांना जेव्हा जेव्हा आपण आपल्या पुढे आलो तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं आपलं समर्थन, आमचे डॉक्टर होते धनवरे डॉक्टर होते सुदाम भाऊ, अशा प्रत्येकाला आपण जेव्हा संधी देत गेलो तेव्हा आपण सगळ्या लोकांनी इथला विश्वास त्यांच्या पाठीमागे उभा केला. जवळजवळ गेली 25-30 वर्ष लक्ष्मण तात्या त्या ठिकाणी मोठ्या मालकांचे खंदे समर्थक म्हणून या ठिकाणी काम करतात. अतिशय निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे कुठली अपेक्षा न करता जेव्हा जेव्हा काय अडचण येत असेल त्या त्यावेळी ते आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. तात्या सुद्धा मधल्या कालखंडामध्ये कोविडमुळे आजारी होते. मी पुण्याला होतो आणि तात्या सोलापूरला होतो आणि आम्ही दोघंही जाऊन त्या स्वर्गाच्या दाराला शिवून माघारी आलो.
भाजपकडून पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कुणाला मिळणार याची प्रतीक्षा आता संपत आल्याचं म्हटलं जात असून भाजपकडून अंतिमतः सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपकडून उमेदवारी देताना सर्वच समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न होत असून राज्यभरात भाजपनं केलेला सर्वे त्या त्या शहराची सामाजिक परिस्थिती आणि त्यातून पुढं आलेली प्रमुख दावेदारी याचा विचार करून उमेदवारीबाबत निर्णय घेतला जात असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपूर नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून 1991 पासून कार्यरत राहिलेले तसेच 2006 मध्ये केवळ 6 महिने कालावधीसाठी नगराध्यक्षपद भूषवलेले लक्ष्मण शिरसट हे शहरात कट्टर परिचारक समर्थक म्हणून ओळखले जात आले आहेत. पंढरपूरच्या राजकारणात अनेक स्थित्यंतर झाली, मात्र लक्ष्मण शिरसट यांनी आपली निष्ठा ढळू दिली नव्हती आणि त्यातूनच परिचारक यांच्याकडूनही लक्ष्मण शिरसट यांना न्याय देण्याचा निर्णय घेत सौ शामल शिरसट यांच्या माध्यमातून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यासाठी जोरदार पाठबळ मिळाल्याचं म्हटलं जात आहे. आज रात्री उशिरा आणि शनिवारी दुपारपर्यंत भाजपकडून सौ शामल लक्ष्मण शिरसट यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा पक्षाकडून होण्याची शक्यता वर्तवली जाते. सौ शामल शिरसट यांची उमेदवारी निश्चित झाल्याच्या चर्चेनं शिरसट समर्थकांचा उत्साह ओसंडून वाहतोय.